हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजची जी रेसिपी असणार आहे ती उन्हाळी वाळवणाची आहे. तर हे आहेत नागलीचे पापड. तर घरीच नागलीचे पापड कसे बनवायचे असतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर बघा किती मस्त लाल बुंद हे पापड झाले आहेत. त्यानंतर तळल्यावर पण बघा डबल हा पापड झालेला आहे, मस्त छान असा फुलला आहे. पापडांचा कलर बघा किती छान दिसतोय मस्त. आणि त्यामध्ये जे टाकलेले तीळ, ओवा ते देखील खूप छान दिसत आहेत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1.5 किलो नागली घेतलेली आहे. बाजारातनं आणल्यानंतर तिला आपल्याला 3-4 पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आहे आणि नंतर डुबत्या पाण्यामध्ये आपल्याला तिला भिजत ठेवायची आहे. 3 दिवस ही नागली आपल्याला डुबत्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. हिला 3 दिवस आपण भिजून झाल्यानंतर आपल्याला तिला गाळून घ्यायचं आहे. ते पाणी गाळल्यानंतर त्या जी नागली आहे ती एका कपड्यामध्ये तुम्ही टाका आणि मग तो कपडा गोळा करून एका टोपलीमध्ये ठेवा किंवा तगारीमध्ये ठेवा. तर हे असं आपल्याला रात्रभर हे ठेवायचं आहे. त्याचं पाणी छान असं गळून जाणार, बांधून नाही ठेवायचं आहे, असंच आपल्याला ठेवायचं आहे कपड्यामध्ये. कपड्यात का ठेवायचं, कारण मग ती नागली बारीक असते, ती खाली पडायला नको, म्हणून मग ते आपल्याला कपड्यात ठेवायचं आहे. तर रात्रभर आपण हे ठेवून झालं आहे. तर आता हिला आपल्याला फॅनच्या हवेखाली साडीवर किंवा ओढणीवर एखादा कपडा तुमच्याकडे असेल तर त्या कपड्यावर तुम्हाला हे पसरवून घ्यायची आहे. हे बघा मी दाखवते तसं, माझ्याकडे ही ओढणी होती तर या ओढणीवरच मी ही फॅनच्या हवेखाली नागली ही थोडीशी सुकवून घेतली आहे. उन्हात आपल्याला सुकवायची नाही आहे, ही आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायची. 1-2 तास थोडीशी सुकवली हिला आणि त्यानंतर हिला चक्कीवर जाऊन मी दळून आणलेला आहे. तर याचं पीठ बनतं. तर आता या पिठाचं काय करायचं पुढे, ते पुढे मी तुम्हाला सांगते. आता हे चक्कीवरून मी पीठ दळून आणलं आहे. त्यानंतर एका तगारीला असा कपडा आपल्याला बांधून घ्यायचा आहे, गाठ मारून घ्यायची आणि त्याच्यावर हे सगळं पीठ आपल्याला हाताच्या साहाय्याने जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. खाली याची पिठी पडणार आणि वरचा जो कोंडा आहे तो आपल्याला नाही वापरायचा. तो कोंडा तुम्ही तुमच्याकडे गाई म्हशी वगैरे असतील त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. तर खालचं जे पीठ पडणार आहे तगारीमध्ये तर ते पीठ आपल्याला नागलीचे पापड बनवण्यासाठी हे वापरायचं आहे. आता 1.5 किलो नागलीचं पीठ हे तयार झालं. तगारीत खाली तुम्हाला दिसतंय, याच्यामध्ये ओवा 1 चमचा, 2 चमचे तीळ, 1 चमचा बडीशोप, त्यानंतर जिरेची पावडर आणि थोडीशी बडीशोपची पावडर 1-1 चमचा असं हे मिश्रण याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. 2 चमचे फुल सोडा इथं मी वापरला आहे आणि 2 चमचे मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
जास्त खारट नाही बनवायचे, कारण सुकल्यानंतर पण म्हणजे आपल्याला वर्षभर हे पापड ठेवायचे असतात, तर खूप दिवसानंतर मग ते खारट होत जातात. त्यामुळे 2 चमचे मीठ हे 1.5 किलो नागलीच्या पिठाला इनफ आहे. हे सगळं आपल्याला हाताच्या साहाय्याने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ते सगळं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर गॅसवर पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदम किंचितसं तेल टाकायचं आहे. आणि नंतर जे पीठ आपण घेतलं होतं ते मोजून पीठ आपल्याला त्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला ही प्रक्रिया सगळी पूर्ण करायची आहे. तर हे पीठ आपण याच्यात टाकलं आहे आणि हाताच्या साहाय्याने तुम्हाला जमत असेल तर करा, आता मला देखील नाही जमत, आईला जमतं. तर आई हाताच्या साहाय्याने त्याच्यात थोडंसं हवा जाण्यासाठी छिद्र करते. तर आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने ते करू शकतो. आणि नंतर मग हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनटाकरता, म्हणजे ते छान अशी वाफ त्याची होणार. झाकल्यानंतर झाकण आता आपण याचं काढून घेऊया. वाफ त्याला छान अशी आलेली आहे. त्यानंतर आता आपण याला घेरायला घेऊयात. तर हे पीठ बघा, एक जण पातेलं पकडायला लागतं, कारण एका माणसाचं हे काम नाही आहे, 2 जण तरी याला लागतात ह्या कामाला. तर एका जणाने पातेलं घट्ट पकडायचं आहे आणि दुसऱ्याने चाटू, याला चाटू म्हणतात, तर हा चाटू असा हा फिरवायचा आहे. तर हा चाटू आपण फिरवतोय आणि एकीकडे थोडंसं गरम पाणी अजून आपल्याला करत ठेवायचं आहे. कदाचित कधी नागली वेगवेगळी असते, तर एखादी नागली जास्त पाणी घेते, एखादी कमी घेते. तर तुम्हाला जर वाटत असेल की आपलं पीठ कोरडं आहे अजून, तर मग अजून त्याच्यामध्ये आपण पाणी हे ॲड करू शकतो. तर थंड पाणी नाही टाकायचं आहे, गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये हे ॲड करायचं आहे. तर आमचं पण थोडंसं अजून लागत होतं पाणी, तर गरम पाणी टाकून परत आम्ही ते छान असं घेरून घेतलं. हे पीठ छान असं आपल्याला घेरून घ्यायचं आहे. तर इथं आई पीठ घेरते आणि मी पातेलं पकडलं आहे. तर असं आम्ही दोघीजण मिळून हे नागलीचे पापड करतोय. तर 1.5 किलो नागलीचे पापड आहे, तर सहजच 2 व्यक्ती हे करू शकतात. रोज थोडं थोडं जरी केलं तरी होतं. तर आता पीठ घेरून झालं, याच्यावर ओला कपडा आपल्याला ठेवायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. एक 2-3 मिनटं गॅस चालू ठेवायचा, नंतर गॅस बंद करायचा आणि मग थोडंसं पीठ आपल्याला काढायचं आहे. एक प्लॅस्टिकच्या कागदात ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि परत तिकडे झाकण ठेवून द्यायचं आहे कपडा टाकून, म्हणजे ते पीठ कडक नाही होणार. आता ह्या प्लॅस्टिकच्या कागदाच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे हाताने. हाताला चटके लागतात म्हणून हा कागद वापरला जातो, पिशवी वापरली जाते.
तर हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे एक जीव, त्याच्यात गाठ वगैरे राहिली नाही पाहिजे, लम्स राहिले नाही पाहिजेत. आणि त्यानंतर मग आता याच्या छोट्या छोट्या पेढे आपल्याला बनवायचे आहेत, लाटी आपल्याला बनवायची आहे. आता आई त्याच्या लाट्या मला बनवून देते आणि त्यानंतर मी मशीन म्हणजे पापड बनवायचं जे हे मशीन आहे त्याच्यामध्ये हे मी पापड बनवते. तर लाटी त्याच्यात टाकायची, खाली कागद ठेवायचा, कागदावरती पेढा आपल्याला ठेवायचा, त्यानंतर वरून आपल्याला एक कागद अजून ठेवायचा आणि मग मशीन हे प्रेस करायचं असतं. पूर्वी आम्ही लाटून घ्यायचो, पण आता मशीन आलं आहे त्यामुळे अजून काम सोपं होतं, म्हणजे जास्त बायकांची गरज नाही. आजकाल कोणी कोणाच्या घरी जात नाही बनवायला, सगळं काही रेडीमेड भेटतं, बऱ्याच गोष्टी उपकरणं आजकाल आलेली आहेत, त्यामुळे आपणच आपले पापड हे लाटून घ्यायचे. म्हणजे पूर्वी काय असायचं, मी तुझ्या घरी येईल काम करायला, म्हणजे ते पापड वगैरे मदत करायला, मग तुम्ही पण आमच्या घरी या असं. पण आजकाल जात नाही तसं, तर आपणच आपले हे पापड, मशीन आहे, मशीनच्या साहाय्यानेही आपण एकटा व्यक्ती असेल तरीसुद्धा हे पापड करू शकतो. तर असे हे पापड मी सगळे प्रेस करून घेतले आहेत. खाली कागद ठेवायचा, लाटी ठेवायची, त्याच्यावर अजून एक कागद ठेवायचा आणि मग हे मशीन प्रेस करायचं. तर झाला आपला पापड तयार आणि खूप लवकर आणि एकसारखा हा पापड बनतो. नंतर हे उन्हामध्ये आम्ही सगळे प्रेस केले. नंतर खाट टाकायची, तुमच्याकडे खाट असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्ही एक कपडा टाका, साडी टाका आणि त्याच्यावर हे पापड टाकू शकतात. मग हे आपले सहजच निघतात कागदावरून, याला काही आपल्याला लगेच निघतात, याचं काही आपल्याला असं चिटकत वगैरे नाही ते. तर हे सगळे पापड मी खाटेवर हे टाकून घेतले आणि कडकडीत उन्हामध्ये हे छान असे पापड वाळवून घेतले. इकडे गौरवला आता सुट्टी उन्हाळ्याची, तर त्यालाही मजा येते, मस्त त्यालाही कामाला लावलं आहे पापड वाळवण्यासाठी. हे बघा छान असे कलर बघा किती छान आला आहे पापडांचा, मस्त आलेला आहे. तर मी आता तुम्हाला तळूनही दाखवते की कसा हा पापड दिसेल. तर आता आपण तळून बघूया पापड. बघा टाकला आणि खूप छान असा पापड हा फुलतो, किती मोठा हा झालेला आहे आणि एकदम नरम हा झालेला आहे, कुरकुरीत लागत होता, नरम सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळेल असा हा पापड आहे. तर ह्या उन्हाळ्या सीझनमध्ये तुम्ही पण हे पापड घरच्या घरी बनवू शकतात. नक्की करून बघा हे पापड आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झालेत ते. तुम्हाला माझी ही पापडांची रेसिपी आवडली असेल, उन्हाळी वाळवणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अजून खूप साऱ्या रेसिपीज मी टाकलेल्या आहेत उन्हाळी वाळवणाच्या. सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी समजून सांगितलं आहे, त्याही जाऊन तुम्ही बघा. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.